ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
फिरता गोविंदा, वन साइड गोविंदा पथक, फिरता गोविंदा पथक, बहुत बढ़िया, क्या बात है. सावकाश सावकाश, हात वर करा, चारी दिशेने हात वर पाहिजे तुमचे.
डोंबिवलीत सर्वत्र गोपाळकाला निमित्त उत्साहाचं वातावरण असून राजकीय पक्षांकडून शहरात ठिकठिकाणी दहीहंडीचं आयोजन करण्यात आलंय. डोंबिवली पश्चिमेत भाजपाचे माजी नगरसेवक शैलेश धात्रक आणि माजी नगरसेविका मनीषा धात्रक यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही दहीहंडीचं आयोजन करण्यात आलंय. या दहीहंडीत विशेष आकर्षण म्हणजे गोविंदा पथकांना देण्यात येणारे सन्मानचिन्हे. गोविंदा पथकांनी आणि बाळगोपाळांनी देखील सकाळपासूनच या ठिकाणी हजेरी लावून मानवी मनोरे रचत बक्षिसांची लयलूट केली. तसेच आलेल्या गोविंदा पथकांपैकी एका गोविंदा पथकांनी 5 थर लावत फिरता मनोरा सादर करत हांडीला सलामी दिली. यावेळी या पथकाने उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं.
दरवर्षीप्रमाणे भारतीय जनता पार्टी व ओम गणपती मित्र तर्फे आमच्या दहीहंडीला आता 15 वर्ष पूर्ण झाले. आम्ही नवीन नवीन उपक्रम राबवत असतो. यावेळा असा उपक्रम आहे की सामाजिकमध्ये असा सगळ्यांना संदेश द्यायचा आहे आणि तो संदेश आम्ही सगळीकडे पुरवत आहे. आणि आमचे मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दहीहंडी गेल्या 15 वर्ष चालवत आहे.
काय बक्षीस ठेवण्यात आलं?
प्रत्येक मंडळाला आणि सलामीला देण्यात एक ट्रॉफी आणि रोख बक्षीस देण्यात येते.
तुमच्या ट्रॉफी या आकर्षक ट्रॉफी असतात, दरवर्षी मोठमोठ्या ट्रॉफी असतात, त्याबद्दल काय सांगाल?
दरवर्षी आम्ही सर्व मंडळांना आकर्षित ट्रॉफी का देतो, त्यांना पण प्रोत्साहन मिळावं आणि ते वाटावं की बाबा या मंडळाकडनं काहीतरी आकर्षण मिळतंय आणि त्यांच्या प्रोत्साहनासाठी आम्ही सतत करत राहणार.
22,000 वार्षिक 200.
हो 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 काय नाही, महिलांना एकच संदेश आहे. आज कुठेतरी आपण बोलतो की आरक्षण आहे, पण मला असं वाटत नाही की कुठेतरी आरक्षण आपल्याला भेटलंय. जे बदलापूरला घडलेलं आहे अशा गोष्टी घडू नये म्हणून त्याच्यासाठी आपण जागरूक राहायला पाहिजे. आणि मी एवढंच सांगेन की आज दही हंडी आहे. दही हंडी हे एक कॉम्पिटिशन नसून, एक खेळ खेळ पण नसून एक सण म्हणून साजरा केला पाहिजे. आपल्या घरी कोणतरी वाट बघते या रीतीने आपण ही दही हंडीचा रथ म्हणजे तेवढाच मी संदेश देते.
प्रथमेश वाघमारे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.